विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यात राज ठाकरेंचा मनसे देखील मागे राहिलेला नाहीये. राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीत स्वबळावर लढण्याची घोषणा करत महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चांगलाच निर्णायक ठरला होता. त्यामुळे आता सर्व पक्षांकडून मराठवाड्यावर फोकस केला जातोय. राज ठाकरे देखील सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये आपल्या तिसऱ्या उमेदवाराची घोषणा केली आहे. राज ठाकरेंनी इथून संतोष नागरगोजे यांच्या नावाची घोषणा केली आहे. मात्र आता राज ठाकरेंना दौऱ्याच्या सुरुवातीलाच केलेलं वक्तव्य चांगलंच भोवल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर येथील पत्रकार परिषदेत बोलताना राज ठाकरेंनी महाराष्ट्रात कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर मराठा समाज राज ठाकरेंविरोधात आक्रमक झालेला असून जागोजागी राज ठाकरेंना मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागतोय. सुरुवातीला धाराशिवमध्ये आणि आता नांदेडमध्ये मराठा समाजाने राज ठाकरेंविरोधात घोषणाबाजी करत राज ठाकरेंना विरोध दर्शवलाय. काही मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल केल्याची देखील माहिती आहे. राज ठाकरेंनी मराठवाडा दौरा देखील आटोपता घेतलाय असं देखील समजतंय. आता राज ठाकरेंनी नेमकं मराठा आरक्षणावर काय वक्तव्य केलं होतं, त्यानंतर धाराशिवमध्ये काय घडलं होतं, तेव्हापासून या प्रकरणात काय घडतंय आणि मराठा आंदोलक आणि राज ठाकरेंच्यात नेमका काय वाद सुरू आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात राज ठाकरेंनी नेमकं वक्तव्य काय केलं होतं. राज ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघाची चाचपणी करण्यासाठी रविवारी आणि सोमवारी 2 दिवस सोलापूर दौऱ्यावर होते. सोमवारी त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषदेत बोलताना महाराष्ट्रात सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणात आहेत की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. मी नेहमी सांगत आलोय की महाराष्ट्रातल्या मुला-मुलींना प्राधान्य द्या, उरल्या तर बाहेरच्यांना बोलवा, मी काही देश तोडायचं नाही बोलत आहे, असं राज ठाकरे म्हणाले होते. राज ठाकरेंच्या या वक्तव्याने मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. सोलापूरच्या दौऱ्यानंतर राज ठाकरे सायंकाळी धाराशिव येथील हॉटेल पुष्पक येथे मुक्कामासाठी दाखल झाले होते. यावेळी त्यांना जाब विचारण्यासाठी मराठा तरुणांनी हॉटेल बाहेर गर्दी केली. राज ठाकरेंना भेटण्यासाठी या तरुणांनी वेळ मागितली होती. मात्र राज ठाकरे यांनी त्यांची भेट नाकारल्यानं या तरुणांनी घोषणाबाजी सुरू केली. राज ठाकरे हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावर थांबलेले होते. त्यांच्या रूमपर्यंत मराठा कार्यकर्त्यांना पोलिसांनी जाऊ दिलं नाही, त्यामुळे पहिल्या मजल्यावरच घोषणाबाजी सुरू केली. यावेळी राज ठाकरेंच्या बॉडीगार्डने धक्काबुक्की केल्याचा आरोप देखील आंदोलनकर्त्यांनी केला होता. राज ठाकरे यांनी कोणीतरी एकाने येऊन भेटावं असं या तरुणांना सांगितलं होतं. मात्र आंदोलकांनी सर्वांनाच भेटण्याचा पवित्रा घेतल्याने राज ठाकरेंनी ही भेट नाकारली. यावेळी मराठा आंदोलक हॉटेल बाहेरच ठिय्या मांडून बसले होते. त्यानंतर मात्र राज ठाकरे या तरुणांना भेटायला तयार झाले. यावेळी काही मराठा आंदोलक आणि राज ठाकरेंमध्ये ऑन कॅमेरा चर्चा झाली. या चर्चेदरम्यान राज ठाकरेंनी जरांगे पाटील ज्यावेळी सुरुवातीला मुंबईला यायला निघाले होते तेव्हाच मी सांगितलं होतं, तुम्ही जे मागणी करताय ते हे लोक होऊ देणार नाहीयेत. उद्या जर हे राज्य माझ्या हाती आलं तर महाराष्ट्रात कुणालाही आरक्षणाची गरज भासणार नाही. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. आतापर्यंत तुम्हाला किती जणांनी आश्वासनं दिली? फडणवीस मुख्यमंत्री असताना इतके मोर्चे निघाले, काय झालं पुढे? तुमच्या तोंडाला पानं पुसली जातात आणि हे लोक त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, असं राज ठाकरे यावेळी म्हणाले होते.
त्याचबरोबर यावेळी मी जरांगेंना भेटणार आहे, त्यांचा नंबर द्या असं देखील राज ठाकरे म्हणाले. जवळपास 2.5 तास राज ठाकरे आणि मराठा तरुणांच्यात यावेळी मराठा आरक्षणावरून चर्चा झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी जेव्हा राज ठाकरे पदाधिकाऱ्यांची बैठक आणि पक्षाच्या विविध कामांचा आढावा घेतल्यानंतर धाराशिवहून लातूरकडे रवाना झाले, तेव्हा मात्र इकडे राज ठाकरेंविरोधात घोषणाबाजी केल्याप्रकरणी 11 मराठा आंदोलकांवर आनंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. लातूरमध्ये काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर राज ठाकरे बुधवारी संध्याकाळी नांदेडला दाखल झाले. नांदेडच्या शासकीय विश्रामगृहात त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र काही कारणांमुळे त्यांनी तिथं राहणं टाळलं. ते खासगी हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेले. राज ठाकरे नांदेडच्या या हॉटेलमध्ये येणार असल्याचे मराठा आंदोलकांना समजलं होतं. त्यामुळे मराठा आंदोलकांनी हॉटेल बाहेर गर्दी केली. राज ठाकरे जेव्हा तिथून निघाले त्यावेळी आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. राज ठाकरे यांचा ताफा तिथून निघून गेल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. खरं तर राज ठाकरे सध्या विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीत 225 ते 250 जागांवर उमेदवार देण्याची घोषणा राज ठाकरेंनी केली. त्याचमुळे राज ठाकरेंसाठी मराठवाड्याचा दौरा महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात जरांगे फॅक्टर निर्णायक राहिला होता. मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीचा केवळ एकच उमेदवार निवडून आला होता. त्यामुळे इथे राज ठाकरेंना स्पेस निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी ज्या ज्या नेत्यांनी जरांगेंच्या विरोधात किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली होती त्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला होता. याची कल्पना असताना देखील राज ठाकरे यांनी सोलापूर येथे राज्यात आरक्षणाची गरज नसल्याचं म्हटलं होतं. खरं तर राज ठाकरे अजूनही महायुतीसोबत जाऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळे राज ठाकरे जरांगेंना डॅमेज करून महायुतीला पूरक भूमिका घेतायत का असा संशय व्यक्त केला जातोय. जरांगेंनी देखील राज ठाकरेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना लोकांचे डोकं कोण भडकवतंय, त्यांचाच मित्र भडकवत आहे, जसं तुम्ही सागर बंगल्यावरील मित्राला रोज भेटता ते डोकं भडकवतायत असं म्हणत फडणवीसांवर निशाणा साधला होता. तर दुसरीकडे राज ठाकरेंनी धाराशिव येथे बोलताना मी जरांगेंना भेटणार आहे, जरांगेंचा नंबर द्या असं देखील वक्तव्य केलं होतं. त्याचसोबत धाराशिव येथे राज ठाकरेंनी मराठा आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा केली. त्यामुळे राज ठाकरे मनोज जरांगेंची भेट घेऊन मराठा समाजाचा हा रोष कमी करण्याचा प्रयत्न करू शकतात. तसं झाल्यास महायुती आणि महाविकास आघाडीच्या संघर्षात तिसरा पर्याय म्हणून राज ठाकरे समोर येऊ शकतात. पण जर राज ठाकरेंनी जरांगेंची भेट घेत मराठा समाजाचा रोष कमी करण्याचा प्रयत्न केला नाही तर मराठा आरक्षणावरील वादग्रस्त वक्तव्य, त्यानंतर आंदोलन करणाऱ्या मराठा तरुणांवर झालेली कारवाई पाहता हे सर्व राज ठाकरेंना जड जाणार असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंना मराठा आरक्षणावरील वक्तव्य भोवणार का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.